बघा, एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी तीन हजार एकशे वीस रुपयास विकल्याने पहिल्या वस्तूवर वीस टक्के नफा व दुसऱ्या वस्तूवर तीस टक्के नफा झाला असेल तर संपूर्ण व्यवहारात त्याला झालेला शेकडा नफा किती असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? ही वस्तू एक तर ही वस्तू दोन. आता वस्तूची विक्री सारखी आहे, प्रत्येकी या शब्दाचा अर्थ दोन्ही वस्तू एका सारख्या किमतीला विकल्या. दोन वस्तू प्रत्येकी तीन हजार एकशे वीस रुपयाला विकल्या. इथं सुद्धा विक्री तीच तीन हजार एकशे वीस रुपये. या दर्शवलेल्या विक्रीवरून आपण त्या वस्तूची इथं सुद्धा इथं सुद्धा खरेदी किंमत काढू शकतो. दोन्ही वस्तूची खरेदी किंमत मात्र भिन्न येणार, लक्ष द्या. आता या पहिल्या वस्तूवर मिळवलेला जो नफा आहे लेकरांनो, पहिल्या वस्तूवर नफा मिळवला सर वीस टक्के, दुसऱ्या वस्तूवर मिळवलेला जो नफा आहे तो आहे तीस टक्के. या दर्शवलेल्या दोन बाबीवरून विक्री आणि नफा यावरून आम्ही खरेदी किंमत काढायची कशी, त्याचं एक सूत्र आहे, जसं की विक्री गुणिला शंभर भागीला छेदस्थानी शंभर, लक्ष द्या, छेदस्थानी शंभर अधिक व्यवहारातील शेकडा नफा. हे काही सूत्र पाठ करा, जसं की इथं विक्री तीन हजार एकशे वीस गुणिला शंभर भागीला शंभर, याला सोबत अधिक आहे हे विसरू नका, इथं अधिक चिन्ह आहे. या प्रकरणातील हा नफा इथं दर्शवा, तीन हजार एकशे वीस गुणिला शंभर भागीला ही छेदस्थानी बेरीज. लेकरांनो हा भाग जातो सव्वीस न, म्हणजे या पहिल्या व्यवहारातील त्या वस्तूची खरेदी किंमत सव्वीसशे आम्हाला प्राप्त होते. लक्ष द्या, इथं खरेदी किंमत तीन हजार एकशे वीस गुणिला शंभर, इथं झालेला जो नफा आहे तो आहे तीस टक्के, म्हणजे तीन हजार एकशे वीस गुणिला शंभर भागीला एकशे तीस. आता हा इथं भाग जातो चोवीस न, म्हणजे चोवीस गुणिला शंभर अर्थात चोवीसशे रुपये ही या दुसऱ्या व्यवहारातील खरेदी किंमत. प्रश्न विचारला त्या व्यवहारातील एकूण शेकडा नफा. ओके, त्यासाठी एकूण विक्री हा शब्द, एकूण विक्री किती तर तीन हजार एकशे वीस अधिक तीन हजार एकशे वीस ही विक्री आहे. बेरीज करायची आपल्याला. शून्य दोन दोन चार, एक एक दोन आणि तीन तीन सहा ही आहे एकूण विक्री लेकरं. आता एकूण खरेदी हा शब्द, आता एकूण खरेदी म्हणजे कोणती खरेदी, तर ही पहिल्या वस्तूची सव्वीसशे, दुसऱ्या वस्तूची ही चोवीसशे. दोन्ही वस्तूची खरेदी वेगवेगळी आहे, ह्या गोष्टी लक्षात घ्या. मग आता ही बेरीज पाच हजार येते, पाच हजार रुपये ही झाली सर खरेदी. शेकडा नफा काढायचा, त्यासाठी प्रथमतः प्रत्यक्ष नफा किती, प्रत्यक्ष नफा काढण्याचं सूत्र विक्री वजा खरेदी. ओके, म्हणजे या सहा हजार वाटल्यास इथं प्रत्यक्ष नफा हा शब्द लिहा सर. प्रत्यक्ष नफा, व्यवहारात झालेला प्रत्यक्ष नफा सहा हजार दोनशे चाळीस मधून पाच हजार ही खरेदी किंमत वजा करायची, विक्री वजा खरेदी बराबर नफा. मग ही वजा बाकी पाच हजार एक सहा हजार म्हणजे बाराशे चाळीस रुपये हा आहे प्रत्यक्ष नफा. विचारला व्यवहारातील एकूण शेकडा नफा काढण्यासाठीचं सूत्र पाठ करा. व्यवहारात झालेला प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. लक्षात घ्या, प्रत्यक्ष नफा बाराशे चाळीस त्याला गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत कोणती, ही पाच हजार. लेकरांनो लक्ष द्या, इथं शून्य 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 एकूण तीन शून्य काढून टाका, म्हणजे एकशे चोवीस आता भागिले पाच हा भाग जातो लेकरांनो. पाच दोन्ही दहा सर, उरले दोन झाले चोवीस, पाच चूक वीस सर, उरले चार, दशांश चिन्ह द्या शून्य घ्या म्हणजे झाले चाळीस, पाच आठ चाळीस. शेकडा नफा, एकूण व्यवहारातील शेकडा नफा किती सर, चोवीस पॉईंट आठ हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.